काय करतोय Shaurya? काय करतोय? म्हणजे काय करतोय?
मी गाडी केलं ना.
तू काय करतोय? स्वयंपाक करतोय?
लाट करतोय.
स्वयंपाक करतोय का तू?
लाट करतोय. खाल्लं माकडनी.
माकडनी खाल्लं?
हा.
तू काय केलं होतं माकडासाठी? काय केलं होतं?
जेवण केलं खाना.
जेवण केलं होतं?
खा खा.
खाऊ. बरं बरं. जेवणामध्ये काय भाजी केली होती माकडासाठी?
काय?
माकडासाठी काय भाजी केली?
नुसती भाजी केली न्यू.
न्यू न्यू भाजी केली ती.
हा.
आणि चपाती पण करत होता का तू?
हा.
कशी करत होता? करून दाखव बरं चपाती. धर, करून दाखव.
आधी केली. खा.
अरे बाप रे, वा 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 वा. आणि हे माकड काय करतोय सांग?
काय?
माकड काय करतोय? माकड काय करतोय?
माक काय नाही करत. माक नाही करत.
हो का? ओके. फोन पाहतोय पण ते.
काय?
फोन पाहतोय माकड.
माकड फोन खाली पडलंय.
त्याला सांग ना फोन बघू नको.
फोन बघू नको माकड.
का बरं?
हा?
माकडला का बरं फोन नको बघू म्हणतो? तुझे डोळे
थोडे खूपच होईल.
हं.
इकडे दोन मा मा.